जगात कोणत्या धर्माचे लोक सर्वात श्रीमंत आहेत? मित्रांनो, तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला की जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण, तर तुमच्यासमोर लगेच टेस्लाचे मालक इलॉन मस्क यांचा चेहरा समोर येईल. परंतु जगातील कोणत्या धर्माचे लोक सर्वात श्रीमंत आहेत असा प्रश्न विचारला तर कदाचित तुमचा गोंधळ होऊ शकतो. नुकताच न्यू वर्ल्ड वेल्थचा अहवाल समोर आला आहे, ज्यात जगातील सर्वात श्रीमंत लोक कोणत्या धर्माचे आहेत याबद्दल माहिती दिलेली आहे. याच अहवालानुसार आज आपण जगात कोणत्या धर्माचे लोक सर्वात श्रीमंत आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, ख्रिश्चन धर्म. जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या बाबतीत ख्रिश्चन धर्मीयांचा पहिला क्रमांक लागतो, ज्यांची लोकसंख्या सध्या जगभरात सर्वात जास्त आहे. न्यू वर्ल्ड वेल्थच्या अहवालानुसार ख्रिश्चन धर्मांच्या लोकांकडे एक लाख सात हजार दोनशे ऐंशी अब्ज डॉलरची संपत्ती आहे, जी जगातील एकूण संपत्तीच्या तब्बल पंचावन्न टक्के इतकी आहे. नंबर दोन, मुस्लिम धर्म. जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या बाबतीत मुस्लिम धर्मीयांचा दुसरा क्रमांक लागतो, ज्यांची लोकसंख्या सध्या जगभरात दुसऱ्या क्रमांकाची सर्वात जास्त लोकसंख्या आहे. तसेच मुस्लिम धर्म हा सर्वात वेगाने वाढत असणारा धर्म म्हणून ओळखला जात आहे. जगभरातील मुस्लिम समुदायांच्या लोकांकडे अकरा हजार तीनशे पस्तीस बिलियन अमेरिकन डॉलर इतकी संपत्ती आहे, जी जगातल्या एकूण संपत्तीच्या पाच पॉईंट नऊ टक्के आहे. नंबर तीन, हिंदू धर्म. जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या बाबतीत हिंदू धर्मीयांचा तिसरा क्रमांक लागतो, जो जगातला तिसरा सर्वात मोठा धर्म म्हणून ओळखला जात आहे. जगात सर्वात जास्त हिंदू धर्मीयांची लोकसंख्या ही आपल्या भारत देशामध्ये आहे. न्यू वर्ल्ड वेल्थच्या अहवालानुसार हिंदू धर्मांच्या लोकांची संपत्ती ही सहा हजार पाचशे पाच बिलियन अमेरिकन डॉलर इतकी आहे, जी जगातल्या एकूण संपत्तीच्या तीन पॉईंट तीन टक्के आहे. नंबर चार, ज्यू धर्म. जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या बाबतीत ज्यू धर्मीयांचा चौथा क्रमांक लागतो, ज्यांना आपण यहुदी म्हणूनही ओळखतो. संपूर्ण जगभरात या लोकांची लोकसंख्या फक्त एक पॉईंट त्रेचाळीस कोटी इतकी आहे. मात्र इतकी कमी लोकसंख्या असून देखील या धर्माचे लोक खूप श्रीमंत आणि हुशार असतात. न्यू वर्ल्ड वेल्थच्या अहवालानुसार ज्यू म्हणजेच यहुदी धर्मांच्या लोकांकडे एकूण दोन हजार एकोणऐंशी बिलियन अमेरिकन डॉलर इतकी संपत्ती आहे, जी जगातल्या एकूण संपत्तीच्या एक पॉईंट एक टक्के इतकी आहे. तसेच जगातल्या एकूण संपत्तीचा मोठा भाग हा कोणत्याही धर्माला न मानणाऱ्या लोकांकडे म्हणजेच नास्तिक लोकांकडे आहे. सध्या कोणत्याही धर्माला न मानणाऱ्या लोकांकडे सदुसष्ट हजार आठशे बत्तीस अब्ज अमेरिकन डॉलर इतकी संपत्ती आहे, जी जगातल्या एकूण संपत्तीच्या चौतीस पॉईंट आठ टक्के आहे. तर मित्रांनो, आज आपण न्यू वर्ल्ड वेल्थच्या अहवालानुसार जगात कोणत्या धर्माचे लोक सर्वात श्रीमंत आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला आम्ही सांगितलेली ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.